पस्तीस चाळीस वर्षापासून राजकीय अनुभव आहे ग्रामपंचायत असो सोसायटी असो विधानसभा जिल्हा परिषद पंचायत समिती लोकसभेपर्यंत माझा अनुभव आहे सुरुवातीला आपण सहा वाजता बुथ मध्ये आपण आपल्या पोलिंग एजंट पोचायचं आहे कारण काय वेळेस काय होतं आपण जे पोलिंग एजंट नेमलेले असतात ना ते काही वेळेस लेट येतात आणि सहा वाजता ह्याच्यामुळे सांगतो सात वाजता नाही सुरुवातीला जे ई मशीन आहे त्याचा पहिले झिरो पाहून घ्या आणि झिरो पाहिल्यानंतर मग मतदानाला जी सुरुवात होते तेथे जातीने लक्ष द्या कारण सत्ता त्यांच्याकडे आहे प्रशासकीय अधिकारी त्यांच्याकडे आहेत आपण एक गरीब सर्वसामान्य आपला तुमचा आमचा घरातला बंडू काका आपण बंडू काका समजून सर्वांनी जबाबदारीने काम करायचं आहे मला तर वाटतं आता आमच्या गाव वडेलला सतरा तारखेला शेवटची सभा आहे त्या सभेची सांगता जे ऐतिहासिक गाव आहे ना आमचं वडेल त्याचाच तिथे पराभव शंभर टक्के होणार आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आता शेवटच्या क्षणी अशी होईल याच्याकडून त्याला फोड त्याच्याकडून त्याला फोड हा कार्यक्रम राबवला जाईल तुम्ही आपण कुठल्याच आमिषाला बळी पडू नका वीस वर्ष त्याच्याकडे होतो मी वीस वर्ष <laughs> पहिले निवडणुकीला मी त्याला दोन हजार रुपये दिले दोन हजार माझी परिस्थिती नव्हती मी मातीच्या घरात राहत होतो मातीच्या माझं घर बँड जायचा ना असं दब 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 पडायचं बॉबलिंग व्हायचं त्यावेळेस मी दोन हजार दिले दोन हजार चार ला त्याचं मूल्य आज दोन हजार चोवीस ला किती होतं एकाच वेळेस मी त्याच हॉबीज पाहिलंय वीस वर्षात कधीच गेलो नाही स्वाभिमान जीवन काळी पिवळी चालवली बारा वर्ष मला माझ्या पोलीस मित्रांनी माझी गाडी पकडली असेल माझ्या आरटीओने गाडी पकडली असेल कधी फोन केला नाही मी माझ्या पद्धतीने त्या आरटीओला हो त्या पोलिसांना मी माझ्या पद्धतीने मॅनेज केलं पण एक फोन केला नाही स्वाभिमानाने जीवन जगलो त्याच्या ऑफिसला कधीच गेलो नाही आणि आज सालदारचा सा मालदार झाला काय म्हणे सत्तावीस हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी सत्तावीस नाही भाऊ पन्नास हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टीची धडा भाऊ आता सत्तावीस सांगितलं हा म्हणजे आपल्या पैशांवर निवडणूक लढला आणि आधी तुमच्या आमच्या गावामध्ये कुत्रे आहेत का त्या आता शिवसेनेमध्ये आम्ही होतो वड्याचा शिवसेना शिवसेना केव्हा स्थापन माहिती स्थापन माहिती केली आहे तुम्हाला <laughs> ज्या वेळेस अशोक दामू उभा होता का अशोक निकम अशोक दामू निकम त्याच्यावर त्याच्या प्रचाराला आम्ही होतो आणि आम्ही सायकलीवर प्रचार करायचो गाड्याबरोबर खायला मचे उडून जायचे आणि आम्ही तसा प्रचार केलाय आणि आम्हाला आता जे चोर आहेत ना ते चोर चला ते चोर पुढे आम्ही मागे

जुना आमचा वडील जिल्हा परिषद गट खाल। होता त्या गटमध्ये खाल खालून लोक सांगायचे पाहून ते होते बघा नाना सवय पहिले बोलायला पाहिजे म्हणजे माझ्या भाषणाला मागणी होती आणि शिवसेना साहेब आम्ही केली आणि लोक आम्ही ज्यावेळेस शिवसेना मध्ये होतो ना काही लोक काय म्हणा अये त्या नाण्याबरोबर बरोबर त्या संजय बरोबर नकारा बरे डुक्काशेत त्या आम्ही टिळा लावतो टिळायची काय शिळाला टिळा लावाना आणि कोणा बी फुकू लावाना मी कधीच कोणा फुकू लावत नाही ते नाही थोडं पुढे आम्ही राहत छोट काम सुद्धा आज एक एवढं काम सुद्धा बोल ना कधीच नाही गेलो नाही माझ्या रस्त्यावरून जातो नाना सावळे वाट्यावर वाचतो विचारत नाही मी तुला कोण तू अरे और तू वरती तुला गाळा घ्यायला पैसे नव्हते सुरेश नानाच्या ऑफिसला शिकवू शिकाऊ आर्किटेक्ट होता शिकव माझे चांदी मी तुरचीवर बसून बालच्या आधी काय वाद काय माहिती चंदा बापू कांदे पाटीलचे मंग शांतता निवडणूक पार पडायची आणि त्यामुळे मी येत नाही कारण म्हणत बोलता मुद्दाच्या सत्ता मारा केली या तुम्ही त्या <laughs> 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 भाषणामध्ये मी वडिला सांगणार आहे वीस वर्षामध्ये तू काय काम केलं आणि किती कमवलं सर्वसामान्य लोकांचे पैसे घेतलेस तू आमचा आमचा मोरदर रस्ता आहे ना मोरदर रस्ता दोन वेळेस सँक्शन पास झाला दोन वेळेस तो रस्ता गेला दोन रस्ता रस्ता ते पैसे खाऊन घेतले वडेल ते मोरदर रस्ता वडेलचा त्याच्यानंतर आमच्या शिंदबन पंचायत त्याच्या पुढचे मोरी आहे मोरी ते मोरी जवळ दोन लोक ठार झाले काही काहीचे पाय मुडले किती वेळेस सांगितलं तुम्हाला ही मोरी करा नाही गेली दोन वेळेस पैसे खाऊन घेतले कोणी खाल्ले तुम्ही उतरा फक्त खाल तुम्हाला विडी लागणार थांबा तुम्ही <laughs> <laughs> काय सांगतील काय सांगतील कि नानाशा कने का बंडू काकाना सभा माशा अशा बोलला बर का बोल मी पहिल्यापासून उदासे परेशान झालेलं गाभरून कोल्ह गाभरून अगोदर एकदम फुल चालसाला मग आता तुला काल गाभरू मला मागे बंडू का अरे <laughs> मना गर जो मना बाजूला एक राजकीय पुढारी ना पुढारी भीतले भीत शे मना बर तो वीस वर्ष बरोबर होतो पंचायत निवडणूक या बाजार राजू शकते गोष्ट आहे का त्याच्यानंतर <laughs> <laughs> माझ्या घराच्या बाजूला त्याच घर आहे माझ्या घरावर तुझे फुलं पडले ना काका अशा वर पाय आणि पोरस जो आरळ्या मार्या बस तिथूनच सुरुवात जाईल आरत्याच आरत्या आरत्याच आरत्या आम्ही कोणी सांगा नाही बाई तू आरती कर बाई सांग आम्ही थोडी ये बाई आरती कर तीच जाईल त्याला पट्टी ती आम्ही ही स्वाभिमानाची लढाई आहे आणि एवढं कळकळ नाही काय सांगतो काकांना मी अगोदरच बोललो होतो दीड दोन वर्ष बुजू काका तू तयारी कर पाहुणा मग पाहुणा नको हाऊ शांचा पाहुना कसं कसा पेक्षा <laughs> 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 <ये जे> <laughs> मला या लॉरसवाला पाडण्याकरता मला भुजबळ साहेब दहा दिवस बरोबर फिरवलं होतं भुजबळ साहेबांना <laughs> <laughs> दोन हजार चार ला आपला एकोणावीस ला आणि हे पार्सल परत पाठवलं आणि ते पार्सल आपल्याकडे तालुका सोडला गाव सोडली आणि आता दुकान लाईल काय काम ना भाऊ तुम्हाला दुकान लावा आपला पण नाशिक बरं <laughs> <laughs> ना <laughs> शे नाही नाशिक लगर मध्ये जाय पुढे बोलू आपण वडील चौपाटीवर एक मात्र नक्की त्या दिवशी सर्वात यावा ना बरं भाऊ गाड्या भर्या शेवटली सामाशे आणि ती विजयी सामाशी विजयी लक्षात ठेवा <laughs> बाजूले आई जगदंबा मंदिर शे आणि त्यांना बाजूले पांडुरंग मंदिर शे आणि मझार समाशी आमना देवीना पाय खाल राक्षस राक्षस <laughs> कि ना पूर्वकडे तोडशी आणि म्हणून तुम्ही त्या सभेचे साक्षीदार होण्यासाठी या त्या सभेचे साक्षीदार होण्यासाठी जो आला ना पस्तावशात मग तुम्ही पस्तावशात काका <laughs> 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 आज आपला आपल्याबरोबर जाशेत ना सर्वसामान्य लोक येतात काही दरबद्दल का या बोट न तुक त्या बोटले त्या बोट न्या बोटले नंतर निवडणूक जाईल त्याचं राहीना तुला बरोबर हो मग बदलू नको बदल आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते जो आदेश आहे ना मी तुला भरभरशी बरं का मी तुला भरभरशी निवडणूक जाईल का

मी <laughs> उपन उपन। आ, ते बांदर बांदर का तुला कडे ओपन आम्ही चांगली घेतली त्यांनी बंडू काकाने अशी काम काय बंडू काका करमाशी काम काय आता बांडू गुळ तिकडे गुशीलची आणि आम्ही एवढे व्हायरल करत काका पण नंतर वना दोन दाड्या पाडाचे तर कापले एकदम एक काळे आपल्याकडे चमकला पाहिजे चमकला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारांचा लोक मध्ये आपला बंडू काका चमकला पाहिजे त्याचा चुकडं चमक

गाय गाय खायचे नागारा वाजे राहायचे हो फक्त आपलं गाव सांभाळा आपलं वार्ड सांभाळा आम्ही प्रत्येकाने काका आम्ही प्रत्येकाने टॉमटो टाकतात बरं का प्रत्येकाने आम्ही सर्व बापू बाप्पू रंगाबापू रंगा पाटील प्रकाश सर्वांनी आम्ही हे काम करा नुसते ते गर्दी करून काही फायदा नाही लवकर मिच्याकोर असते कर चला निघा म्हणून तुम्ही सांग आणि यक्ष आ बंडू का तू मागे बड़ो, वीस वर्ष वय घ्या आता आराम कर भाऊ बस जाय आणि आपली निशा निशे रिक्षा आमना गनो निकाल दे व्हिडिओ टाका आमले आमना ग्रुपले रिक्षा कशी या पुन्हा भेटू वडेल सतरा तारीख पंधरा तारीख कुठे सब आले शंभर टक्का घालायच का हो सतरा तारीख पंधरा झाले पंधरा तारीख शंभर आमंत्रण मिळू गे ચંદનપુર ચંદનપુર આપણે આમંત્રણ કાકા ચિંતા ના કરા મને પરિતિ બરોબર एक काम करा एक काम करा मी नाना सावळे मना मोबाईल नंबर लिहि घ्या लिहि घ्या श्यान्नव शहाण्णव सत्तावन बावन पंधरा एकोणतीस नाईन सिक्स फाय सेवन टू फाय वन फाय टू नाईन बरोबर हिंदी मग सांगू भाग मागे